अजित पवारांनी शरद पवारांपासून दूर जात वेगळा गट तयार झाला. मात्र आता अजित पवारांच्या पुतण्याही त्यांच्यापासून वेगळी भूमिका घेतली आहे. अजित पवारांचे पुतणे युगेंद्र पवार अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत.
कुणी एखादी भूमिका घेतली तर त्या भूमिकेच्या संबंधी वेगळं मत व्यक्त करायचं कारण काय? कुठेही त्यांना काम करायची इच्छा असेल तर अधिकार आहे.
साहेब, युगेंद्र पवार बारामतीतून ऍक्टिव्ह होत आहे. काल राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. अजितदादांच्या विरोधामध्ये ते निवडणूक लढवणार आहे.
राष्ट्रवादीत प्रवेश केला.
नाही, अजितदादांसोबत होते ते, मात्र त्यांनी आता अजितदादांपासून बाजूला जाऊन वेगळं युवा संवाद कार्यक्रम आज ते घेत आहेत
आपल्या सोबत आलेले आहेत.
आणि आधी ते राजकारणात होते हेच मला माहिती. असं की ते व्यावसायिक आहेत, त्यांचा स्वतःचा मोठा व्यवसाय ते करतात. ते अजितदादांच्यापेक्षा धाकटे भाऊ जे आहेत त्यांचं नाव श्रीनिवास, त्यांचे चिरंजीव अमेरिकेतून शिकून आलेले आणि राजकारणात नसतात.
आले तर स्वागत होईल का?
आणि आता कुणी एखादी भूमिका घेतली तर त्या भूमिकेच्या संबंधी वेगळं मत व्यक्त करायचं कारण काय? कुठेही.